आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व स्नेहीजन, दादांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त आगवणे कुटुंब परिवाराकडून आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या समारंभाच्या सुरुवातीस दादांचे मी स्मरण करतो. प्रस्तावनेच्या सुरुवातीला मला अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं की या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे तरुण तडफदार लाडके पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब, सन्माननीय अध्यक्ष म्हणून लाभलेले अतिशय कर्तव्यनिष्ठ असे आपले कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अमोलजी येडगे सर, आणि आता इथे विशेष अतिथी म्हणून आपल्या सर्वांसाठी पितृतुल्य असे माननीय डॉक्टर अशोक चौसाळकर सर, जे आपल्याला कल्पना आहे शिवाजी विद्यापीठाचे राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख होते, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि कृतिशील विचारवंत म्हणून सरांची ओळख आहे. हे आपले तीनही मान्यवर त्यांच्या प्रचंड व्यस्ततेतून आपल्या या समारंभासाठी आवर्जून उपस्थित राहिले आहेत. यासाठी आम्ही या तीनही मान्यवरांच्या अंतःकरणापासून ऋणी आहोत. आजच्या आपल्या या समारंभामध्ये दादांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी लिहिलेल्या आठवणीचे तरंग या आत्मकथनपर पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचे आज मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन होत आहे. त्याचप्रमाणे दादांनी त्यांच्या प्रदीर्घ अशा सार्वजनिक जीवनामध्ये ज्या क्षेत्रात स्वतःला झोकून देऊन कार्य केलं त्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय समाजाभिमुख कार्य करणाऱ्या मान्यवर संस्थांना आज आपण इथे सन्मानित करीत आहोत. दादांच्या सार्वजनिक जीवनातली त्यांची कार्यक्षेत्र ही प्रामुख्याने ज्या टप्प्यामध्ये विभागली जातात त्यातील एक अगदी सुरुवातीचा टप्पा आहे तो दादांच्या वर्दीतील कार्यक्षेत्राचा. दादांच्या अंगावर सुरुवातीला आली ती लष्करातली वर्दी, त्यानंतर पोलीस खात्याची वर्दी आणि मग होमगार्डची वर्दी. आपण दादांचा सर्व संपूर्ण जीवनपट जो आहे तो आत्ता आपण पाहिलेला आहे, त्यामुळे मी त्याच्याबद्दल आता पुन्हा मी त्याची पुनरावृत्ती करत नाही. पण असे दादा दादांचा हा सगळा बहुआयामी असा जीवनपट आहे, ध्येयवादी संघर्षमय जीवनाचा आणि वैश्विक मूल्यांचं भक्कम अधिष्ठान असलेला. आपल्यापैकी ज्यांनी दादांच्या आठवणीचे तरंग या आत्मकथनपर पुस्तकाची पहिली आवृत्ती वाचली असेल त्यांना हा प्रत्यय आला असेल की वैश्विक मूल्यांचे अधिष्ठान असलेले दादांचे हे असं ध्येयवादी संघर्षमय जीवन अतिशय रोमहर्षक आणि प्रेरणादायक आहे. या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशनामागचं प्रयोजन हेच आहे. दादांच्या जन्मशताब्दीचा औचित्य साधून आज आपण सार्वजनिक सुरक्षा व सुव्यवस्था, सर्वांगीण ग्रामीण विकास, कृषी, पर्यावरण, महिला व बालविकास, शिक्षण, रोजगार, साहित्य, कला, संस्कृती अशासारख्या विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय समाजाभिमुख कार्य करणाऱ्या पाच मान्यवर संस्थांना सन्मानित करीत आहोत. त्यामध्ये संस्थापक अशोक लक्ष्मण रोकडे यांची जीवनमुक्ती सेवा संस्था व्हाईट आर्मी या नावानं सुप्रसिद्ध आहे, आपल्या सगळ्यांना परिचित आहे. संस्थापक विजय टिपुगडे यांची संस्था कला साधना मंच, संस्थापक शिवदास भोसले यांची संस्था अग्रणी पाणी फाउंडेशन सांगली, संस्थापक युवराज कदम यांची Vachankatta बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर आणि संस्थापक प्रभाकर पाटील यांची संस्था आमचा गाव आमचा विकास कोल्हापूर या मान्यवर संस्थांचा समावेश आहे. या सन्मानप्राप्त संस्थांच्या आजवरच्या कार्याची ओळख करून देणारी एक लहानशी पुस्तिका देखील आज इथे वितरित करण्यात येत आहे. या अशा मान्यवर संस्थांचं जाहीरपणे कौतुक व्हावं, त्यांच्या कार्याचा विस्तार होण्यासाठी त्यांना प्रोत्साहन व पाठबळ मिळावं आणि समाजात असं कार्य करणाऱ्या संस्था वाढीस लागाव्यात या उद्देशानं मान्यवरांच्या उपस्थितीत आज या संस्थांचा आपण जाहीर सन्मान करणार आहोत. आपण या सर्व सन्मानप्राप्त संस्थांचं अभिनंदन करूयात आणि त्यांच्या कार्याचा उत्तरोत्तर सर्वदूर असा विस्तार होण्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊयात. या समारंभासाठी आज इथं अगत्यानं उपस्थित असलेले दादांशी व एकूणच आगवणे कुटुंब परिवारशी जोडले गेलेले विविध क्षेत्रातील सर्व स्नेहीजन यांचे मी पुनश्च स्वागत करतो आणि निवेदक श्री संदीप मगदुम सर यांना विनंती करतो की त्यांनी समारंभाची पुढील सूत्र हाती घ्यावीत. धन्यवाद.
धन्यवाद आगवणे साहेब.